नमस्कार. आता सायली आणि अर्जुनचं लग्न तर झालेलं आहे, पण त्यांना त्रास देण्यासाठी प्रिया नको नको ते प्लॅन करत आहे हे सायलीला समजतं. इकडे प्रिया येऊन कुसुमला धमकी देऊन जाते. मी सायली अर्जुनला कधीही एकत्र येऊ देणार नाही, त्यांचा सुखाचा संसारच होऊ देणार नाही, त्या दोघांवरही मी रडायची वेळ आणणार आहे. त्यांनी माझा अपमान केला ना, माझ्याशी लग्न मोडलं ना त्याने, आता त्या दोघांची मी कशी बरबादी करते ना तेच बघ, असं कुसुमलाही प्रिया खूप काही सांगत असते. आता कुसुमला राग येतो, प्रिया बोलते आणि निघून जाते. आता कुसुमला धक्का बसतो. कुसुम लगेच सायलीला फोन करून सांगते की इथे प्रिया आली होती आणि मला धमक्या देत होती. तेव्हा सायली म्हणते, काय बोलत होती? प्रिया ज्या काही धमक्या देत होती ती सगळ्या धमक्या कुसुम ही सायलीला सांगते. आता सायलीच्या तळपायची आग मस्तकात जाते. सायली म्हणते, या प्रियाचा अजून माज उतरलेला नाहीये. मी आणि अर्जुन सरांनी तिच्या नाकावर टिचून लग्न केलं तरीसुद्धा तिला एवढी अक्कल आलेली नाहीये का? आमचं दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे आणि धमक्या द्यायच्याच असतील तर मला येऊन दे ना. कुसुम ताई तुला येऊन काय धमक्या देते? कुसुम म्हणते, अगं ती काय करणार आहे मूर्ख, नुसत्या पोकळ धमक्या देते, तिच्यात काय हिंमत आहे का? तिच्या नाकावर टिचून तू ती अर्जुनशी लग्न करून दाखवलंस. तिने काय कमी सिक्युरिटी ठेवली होती? एवढी सिक्युरिटी असताना देखील तू भर मांडवात जाऊन अर्जुनशी लग्न केलंस. ती काही करू शकत नाही, ती तुला आता घाबरली असणार, म्हणून ती तुला कशा धमक्या देणार, म्हणून ती इथे माझ्या घरी येऊन मला धमक्या देऊन गेली. तेव्हा कुसुम म्हणते, मी पण काही शांत नाही बसली, मी पण तिला खूप काही बोलली. तेव्हा सायली म्हणते, बरं झालं, तिच्या ना चांगल्याच नांग्या ठेचल्या पाहिजेत, पण तिचा अजून माज उतरला नाहीये.
तिची मस्ती उतरवायची
उतरवायची असेल ना तर मला तिच्या घरी गेलंच पाहिजे. कुसुम म्हणते, म्हणजे तू किल्लेदारांच्या घरात जाणार आहेस? तेव्हा सायली म्हणते, हो, मी आता रविराज काकांच्या घरात जाऊन तिथेच तिला चांगलं सणसणीत उत्तर देणार आहे. आता कुसुम म्हणते, अगं बाई सायली, काही करशील ते जरा जपून कर. ती प्रिया किती मूर्ख बावळट आहे माहीत आहे ना तुला, त्यामुळे तू स्वतःला जप आणि कोणतेही प्लॅन कर. तेव्हा सायली म्हणते, कुसुमताई तुझे आशीर्वाद आहेत ना माझ्यासोबत, मग नाही मला काळजी, आणि अर्जुन सरांचं प्रेम, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत, मग मला काहीच होऊ शकत नाही. आजच जाते आणि त्या प्रियाची चांगलीच मस्ती उतरवून येते, तिच्या डोक्यातून अर्जुन सरांचा विचार काढलाच पाहिजे, असं म्हणून सायली ही आता रविराजच्या घरी येते. सायलीला बघून रविराजला खूपच धक्का बसतो. तो म्हणतो, कशाला आली आहेस इथे, निघ इथून. आता सायली काही न बोलता घरात येते आणि तिथे प्रिया देखील असते. सायली येऊन लगेच प्रियाच्या सटासट कानाखाली वाजवते. ते बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. रविराज म्हणतो, काय केलंस तू? तू माझ्या मुलीवर कसा हात उचलू शकतेस? तेव्हा सायली म्हणते, तुमच्या मुलीने काय केलं आहे माहीत आहे?
माझं आणि अर्जुन सरांचं लग्न झालं, तिचं आणि अर्जुन सरांचं लग्न होऊ नाही झालं म्हणून हिने कुसुमताईला जाऊन धमक्या दिल्या. कुसुमताईला जाऊन धमक्या देण्याची हिला काय गरज आहे? हिला मी शेवटचं सांगायला आली आहे, माझ्यापासून आणि अर्जुन सरांपासून तू लांब राहा आणि अर्जुन सरांचा विषय तुझ्या डोक्यातून काढून टाक, हेच तुझ्यासाठी चांगलं असेल, नाहीतर मी काय करेन याचा नेम नाही. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, काय करणार आहेस गं तू, काहीच करू शकत नाहीस. तेव्हा सायली म्हणते, अजून तुला कळलंच नाही? अगं तुझ्या नाकावर टिचून तुझ्या मांडवात येऊन मी अर्जुन सरांशी लग्न केलंय, तरी तुला मी काय करू शकते हे कळलं नाहीये, म्हणजे तू खरंच मूर्ख आहेस, तू डोक्यावर पडली आहेस. आता सायली ही प्रियाचा खूप मोठा अपमान करते आणि तिथून निघून जाते. आता रविराजला देखील धक्का बसलेला असतो. प्रिया तर कोसळते की हिने माझ्याच घरात येऊन माझ्या नांग्या ठेचलेल्या आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.